दूध दूध दूध. आली बाबा कडकडती बिजली. आवाज दिला त्याला बाहेर आता येत नाही काय? का दारामध्ये माणसाला ताटळत उभा ठेवायचा आहे?
आम्हाला काय तेवढीच काम आहेत वैर. तू कधी येतोयस, तू कधी हाक मारतोयस, तुझ्या हाकेची वाट बघत बसायला रोजच्या रोज किती येऊन दमतोयस ना ते माहिती आहे मला.
होय बिजले, मी दिलेला शब्द कधी मोडत नाही आणि वेळेला मी लय पक्का आहे. हे बघ, आठ वाजायला एक मिनिट पस्तीस सेकंद अजून बाकी आहेत.
माहिती आहे किती वेळेचा पक्का आहेस.
हा मग आहेच की.
दे चल. आज दूध पाण्यावाने का दिसतंय र?
<laughs> कावी झालेल्या माणसाला आहे ना पूर्ण जग पिवळच दिसतं.
ते काल एक्स्ट्रा दूध दिलेलं मांडून ठेवलंस ना? कसं आहे, कोरडं उपकार घ्यायची सवय नाही मला.
तुझं माझ्यासारखंच आहे, तू कोणाचे कोरडे उपकार घेत नाही आणि मी कोणाला कोरडे उपकार देत नाही. बरं ते जाऊ दे. अरे परवा दिवशी बोलता बोलता तुला एक विचारायचं राहूनच गेलं. बाहेरावणे का अडवलं होतं
तुला काय करायचंय?
तुला? मला तर काय नाही करायचं, पण राहवलं नाही म्हणून विचारलं. पण एवढं काय झालं परत त्या तोंडावरती रागाने दूध फेकण्यासारखं?
तो मला काय बोलला, त्याच्या तोंडावर मी दूध का फेकलं, याच्याशी तुझा काय संबंध रे? आणि मी म्हणते तुला विचारायची गरजच काय?
तशी गरज काहीच नाही म्हणा, पण मी आपलं असंच विचारलं.
तू काय माझा पाहुणा आहे का, रावळा आहे का, मित्र आहे का, जोडीदार आहे रे? म्हणून तुला काळजी वाटली म्हणून तुम्हाला विचारलंस, असं काय? हे बघ, गप दूध द्यायला येतोयस ना, दूध घालायचं आणि निघायचं, जास्त पंचायती करायची नाही.
आजकालचं कलयुग म्हणजे चोराच्या उलट्या बॉम्बा, चांगल्या माणसाची कदरच नाही.
काय म्हणलास?
तुला न ऐकू जायला असं काय बोललोच नाही.
चांगला आणि चांगुलपणा ते बी तुझ्यात. ते असं झालंय, चोराचं नशीब जोरावर आणि चोरीचा आळ मोरावर. <laughs>
तिच्या डी एन ए मध्येच फॉल्ट आहे का काय?
राम राम तात्या.
राम राम जीवनराव, कसं काय येणं केलं?
काय नाही, हे इकडे दगडू अण्णाकडे आलतो, तुम्ही दिसला माल वळून.
बरं या बसा.
बर
आलाय तर चहा पिऊन जावा.
उतर की.
प्रिया, ए प्रिया,
काय हो पप्पा?
एक कप चहा ठेव, जीवनराव आलेत.
ठीक आहे.
ओ भैया.
चहा
बरं अजून एक वाढव, किशा पण आलाय. नव पण आमच्या गरिबाच्या घरचा चहा चालेल का?
हाय का तात्या? न चाला काय होते तवा? तुम्ही काय चहामध्ये विष मिसळताय होय?
आमच्या गरिबा घरचा चहा म्हणजे चमच्याभर दूध आणि तांब्याभर पाणी असते म्हणून म्हणलं.
अहो तसं काय नसते तात्या, चहामध्ये दूध आहे का पाणी हे महत्त्वाचं नाही. आम्ही फक्त चव बघतो. चव आवडली की ते आम्हाला आवडतं. मग ते दूध असो किंवा पाणी.
प्रिया आणखी लवकर चहा.
आले. ह्या जीवनरावला आज असा चहा पाजते की नाही, ते इथलाच काय कुठल्याच घरचा चहा प्यायचा लायकीचा ठेवणार नाही. हम्म.
अला जीवनराव तुम्ही घ्या चहा. ते राम्या लागले हाक मारायला, बघ तुम्ही काय झाले त्याचं.
बरं या लवकर या.
घ्या घ्या आलो.
हां हां.
काय झालं? कडक हातांचा कडक चहा नरड्याखाली उतरणं वाटतं.
आया, हे काय आहे? चाय का मिठाचं पाणी? काय केलंय?
चहामध्ये दूध मिसळलं होतं का विष ते काय माहीत नाही, पण चहा एकदम कडक झालता बरं का. अगदी पहिल्या घोटापासून ते शेवटच्या घोटापर्यंत एकदम टॉप टू बॉटम कडक होता. तुझ्या वाणीच आवडला तुझा हा कडकपणा आवडला. येतो.
एवढी चहाची चव जर कडक लागते म्हणल्यावर कालच्या दुधाची चव मात्र पहिल्या दारासारखी लागली असेल, हो ना?
मी काय म्हणतो भैयाराव, आता तुम्ही आणि किशा प्रियवणींच्या घरी चहा पिऊन आले ना, मग आता आणि चहा कशाला?
अरे तेव्हा तू नव्हतास ना, म्हणून म्हटलं तुझ्यासोबत चहा प्यावा.
अहो पण एकच कप.
अरे झाला का नाही चहा? किती वेळ लागतो चहा बनवायला?
भैयाराव, आपल्याला सोबत चहा प्यायचा आहे ना, मग एकच कप?
ए अरे सारखं सारखं काय विचारतेस? तू आलतास का तिकडे चहा प्यायला? म्हणून एकच कप मागवलाय. आणि तुला सांगतो, वहिनींचा आजचा चहा भैया साहेबांनी एका घोटात अख्खा कप संपवला. अरे माझी तर चहा प्यायची तलब असली जिरल्या ना, एक नंबर होता चहा, एक नंबर. तू जर असतास ना चाटून बसून प्याला असतास चहा.
काय सांगतो, खरंच ला कमी पाहिजे होते तिथं.
मग
भैयाराव चहा.
ठेवा इथं.
ए काय बघतोयस? गी गी जा, गार होईल.
मिठू थांब. ऐ तू घे.
मी? अहो आपण पिली ग वहिनीच्या तिथं.
तरी पण अजून एकदा घे. आणि हा, प्रियाच्या घरी जसा एका घोटात चहा संपवला ना मी, तू पण एका घोटात घ्यायचा.
काय? अहो गरम आहे, पोळ की मला.
अरे जिभेला पोळाची एवढीच भीती वाटते ना, मग प्रियाच्या घरी जीभ तुझी लय चुरचूर बोलत होती ना.
अहो चहा किती कडवाट कडवाट होता, नरड खराबलं की पाक.
नरड कर आपलं. अरे पण मी पिलाच ना, तू पिला असता तर काय मेला असतास काय? घे.
गरम आहे हो.
घेतोय का आतलं पातेलं आणून होतो तुझ्या नरड्यात? चल पी. आणि हा, एका घोटात प्यायचा. पितोय का तू?
गरम आहे हो.
पी झपाटा देईन. कसं होतंय?
होतंय.
पोळतंय ना? लय चुरूचुरू बोलते जीभ तुझी.
ए पाण्यान की जा.
ए बसरतो इथं. लय नाकराय हराम करून आहे किशा. इथनं पुढे जर चूक केली ना, याच्यापेक्षा भयंकर शिक्षा देणार तुला.
नाही हो भैया राव, आणि ते पाणी
पाणी भेटणार नाही, कळलं काय?
होय रे शिवा, मी का कोरा झाली का रे? का लाईटा लावल्यामुळे गोरा दिसतोय? ए नाही नाही बाबा, मी पहिल्यापासूनच लई गोरा आहे.
का शिवा भांग बिंग पाडून आज काय एखादी पोरगी बिरगी पटली काय?
नाही रे बाबा, आपण असल्या भानगडीत नसतो. तो बघ चोवीस तास असल्याच भानगडीत असतो.
ह्याच्याकडे बघून बी वाटत नाही की त्या भानगडीत असेल म्हणून.
ए बरोबरच बोलतोय तो. बाप्या म्हणजे काय तुला साधा सुद्धा माणूस वाटलावी? बाप्या म्हणजे वाघाच्या गोव्यात हात घालणारा माणूस आहे. तुला माझा अजून अंदाज येत नाही. सांग केला शिवा.
बर बर, तुझा नाही कोणाला अंदाज यायचा. उरक ते आणि त्या कांगव्यान टाळ्यावर केस काढशील सगळी.
थांब की, केस माझी तळकू माझं, तू का
उरक, आपल्याला वाढ टाका जायचं, फुलपाखरू बघायला नाही जायचं.
वाढ टाकत टाकत दिसेल की एखांद पाखरू तुझ्यासाठी. आमचं बाबा फिक्स आहे, आमचं एकच चंचल चंचल चंचल.
चला.
चल चल, येतोय की, थांब.
तो साहेब कांगवा राहिला खिशात घाल चालते वा इथं.
ठेवतोय की.
अगं बाया, आता तर माणूस इथं हे गुळण्या करत होता आणि लगेच कसं येऊन पडला इथं खाटावर. हा
पुढारी, ओ पुढारी,
का बाबा?
आ पुढारी कुठं आहेत?
हाय की.
झोपले ते काय?
हा
ओ पुढारी, पुढारी,
हा
अहो काय झोपला काय?
होय आबा,
हा काय झाले?
दुखायला लागले आबा, पाक जीव चाललाय
ते पाहुणा हेलपाट घालतंय माझ्याकडे, त्याच्या पोराला पोरगी बघतो म्हणला होता. हा काय केलंय त्याचं? काय नाही, फोन बी उचलत नाही त्याचा तुम्ही. हा
आबा. आठ दिवस झालं मला माझ्या बायका पोरांच्याकडे बघायला येणार नाही आणि मी कशाची पोरगी बघते आबा. फोन उचलाय माझ्या मला तोंडात राळ वाळत, कशाचा फोन उचलतो? ह्यातनं मला जरा बरं होऊ द्या.
बर
बघतो आबा, पोरगी बघतो त्यांच्या पोर.
आता गो बाया, काय गो नाटकी माणूस आहे ह्यो. हा तरी म्हटलं तिकडून येऊन लगेच कसं पडलं इथं खाटावर येऊन. हा काय सांगाव तरी बाया, सोंगाड पण हे असलं.
हे बघ माझा ऐक, त्यांच्या मुलासाठी मुलगी बघतो म्हणला होता ना, ते तुझ्याच्यानं होत नसल तर त्यांचं ते पैशाचा व्यवहार मिटवून टाक.
हां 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 हां
त्यांचं माझं जवळचं संबंध आहे, तर उगा सतरा बारे त्याने आमच्या घराला याय नको. काय येऊ का आम्ही?
हां हां.
होय, आ काय हे काढलं हे आता घरापर्यंत? हा, गावात करत होता ती करत होता, आता घरापर्यंत यायला लागलं का पाक? हा, किती वेळा सांगितलं हे असलं उद्धंद बंद करा म्हणून, तरी करत नाही. कोंबड्यानेही कुत्रीनेही कुठं काय कर. हा, लोकांचं पैसेच घे, कशा कशाचं पैसे घेताय नेमकं?
झालं का तुझं? ते तुझं चमड्याचं तोंड आहे म्हणून तर ते राहिलंय. खपरा बिपराचं असतं का नाही, कवाच फुटून गेला असतं. आणि मी बाहेर काय करतोय ती तुला विचारायचं काय काम आहे का? तुला घरात काय कमी पडतंय का? आपल्या आपण चूल आणि मूल एवढंच एवढं लायकीत राहायचं, बाकी माझी माप काढायची नाही गावात.
मग का भिवून तिथं गांगाव घेऊन झोपला लगेच?
ए रगा का घेऊन झोपला म्हणजे मी काय कुठली निवडणूक जिंकून आलेलं नाही म्हणून हात जोडत माझी मिरवणूक निघल्या भली मोठी वाजा पाय पुढं कार्यकर्ता नाचत्यात. हा माझी चूक आहे म्हणजे मला तोंड दडवलंच पाहिजे. आणि तुला बाकीची पंचायती माझ्या बाहेरच्या कामात तो इंटरफिअर अजिबात करायचं नाही. ए मालू, तू तुझं काम कर चालू, झोपू दे मला निवांत.
हम्म हा, कशाला लोकांचं शेण खावावं मग? हा, कधी सुद्धा सुधारायचा नाही माणूस.
ए वाड घ्या वाड, ए वाड आलंय वाड, वाड घ्या वाड, दहाला तीन वीसला सात, वाड घ्या वाड. अय शिवा लगावर की लवकर, मला जाऊन दुकान उघडायचंय अजून.
ए बाप्या, चल केला का वाढ टाकू लाग.
ए वाड टाकू लाग, माझा काय संबंध आहे का? एकतर ह्यो माझा गोरा चेहरा उन्हानं काळा होतोय आणि तुझं म्हणजे वाड टाकू लाग, आपण नसतोय जा.
नाना बोला की. हा सत्तर टाकले ते, किती शंभर टाकायच्यात ना? अं, बरं बरं चालतंय, अजून दहा टाकतो. लागल्यावरती करा फोन मग. बरं बरं चल केला का बाप्या?
हे आवर लवकर. अल्ला, इथं एक तुला मी माझा एवढा इम्पॉर्टंट टाइम ह्याच्यासाठी द्यायचा, ह्याचं म्हणजे आवड की लवकर. मी मालक आहे दुकानाचा आणि ह्याच्याकडं तो गडी होई अल्ला इथनं मला शिकवायला लागलाय.
झाड हातात झाड फक्त.
अय टाटू नकोस आपल्याला, ध्यानात ठेव. जाऊ दे गाडी उकडाय लागलंय.
हम्म वाढ टाक म्हणलं तेव्हा नाही तुला पकडलं.
गो बाय बाय.
प्रिया आहे प्रिया. तात्या काय झालं, का थांबलेच?
अरे किती वेळ झालं इष्टीची वाट बघत थांबलोय.
चला की मग, मी पण गावाकडे चाललोय, सोडतो तुम्हाला घरी.
गावाकडे चाललाय?
हा
बरं बरं. ये प्रिया, चल जाऊ.
अहो नाही, एवढ्या ती स्टील की कशाला लगेच जायचं, आम्ही जातो.
चला, कॉलेजला आणि शाळेला सुट्ट्या आहेत आज, इष्टी नाही यायची. चला बसा,
सहा वाजता आहे गाडी, येईल की एवढ्यात.
अगं चल की, तुला एकदा सांगितलं कळत नाही का?
अहो
चल.
चला की. ए बाप्या जा मागं बस,
हम्म. अय माग बस. नाही नाही लका, ए शिवा कसलं बादाडायच लागा. पोरगी सातू दोस्ताला माग उतरणार वे. मी नाही उतरणार.
ए यार चल की बापू, चल बसू माग आपण, चल.
जा लवकर.
उतरतोय की, दाखवतोय तुला आता.
कुठं गेलता?
मी विचारलं तुला, तू कुठं गेलतास, काय करायला गेलतास?
नाही
मग कशाला विचार लागलायस मला पण? गाडी चालव गपचिप,
मागच्या जन्मी काय जाणार होतीस काय काय माहिती, नुसते अंगावर धावून येतीस.
गाडी जरा हळू चालव की.
गाडी जरी माही नसते ना तरी स्टेअरिंग माझ्या हातामध्ये, मी कशी चालवेन.
कडू आहे,
हम्म
काय बोलायला गेलं तरी उलट बोलतो. चालेल तुझ तुला काय करायचंय ते कर, मला काय करायचं.
चालवतोयस की मग,
भांडू नको, तात्यांना सांगेन मग.
जा सांग.
बरं जाऊ का शिवा?
बर बर.
अहो तात्या, त्यांचं पैसे द्या की.
त्याला विसरलोच होतो.
हो तात्या, पैसे कुठे हिचं कुठं ऐकता येत आवा? हे काय वाटपची गाडी होय?
अरे तसं नाही, इष्टीनं आलो असतो तर द्यावंच लागलं असतं कंडक्टरला पैसे. धर धर.
अहो तात्या, इष्टचा विषय वेगळा आहे, माणूस घेऊन बी करायचं नाही काय.
हे घे का तेवढं चहा पाण्याला होतील की. घे
नाही नाही, धर धर.
हो तात्या राहू द्या, राहू द्या म्हणलं तर.
अरे धर.
घे घे.